तर मित्रांनो परत एकदा आलो मरळ पकडण्यासाठी. आता बऱ्याचशा लांब आलेलो आहे. आता सुद्धा ही बघू शकता इकडे एक नदी आहे आणि अजून सुद्धा दुसऱ्या नदीला जाणार आहे. बऱ्याचशा लांब आलोय, कमीत कमी तीस पस्तीस किलोमीटरवर लांब आहे. अजून दहा एक किलोमीटरवर लांब जायचंय. या सुद्धा नदीला बघणार आहे मरळे आहेत का नाही त्या. तर मग तिकडं पुढच्या नदीला जायला लागणार आहे. तिकडे सुद्धा पाणी कमी झालंय, त्याच्यामुळे तिकडे भेटू शकतात मरळे. बघू आता इथं बघणार आहे थोडा वेळ. आता जायला सुद्धा एक मरळ निघाले होते, या एवढ्या जागेत निघाले होते.
मित्रांनो, इथं
आता इथं बघणार आहे, पुळावरनच बघणार आहे. तर मित्रांनो इथं खाली एक बारकी मरळ निघाले होते, आता तिथं टाकलेलं आहे, बघू भेटते का नाही. तर बघू शकता मित्रांनो मरळ सापडलेले, तंगोस गुंडाळून घ्यायला लागणार आहे. सुरुवात तर मित्रांनो चांगले झालेले, बघू शकताय पुळावरनच पकडलेले आहे मरळ. तर तिला वरती घ्यायला लागणार आहे. बघू शकताय मित्रांनो चांगल्या साईजची मरळ आहे. सुरुवात तर चांगली झालेली आहे मित्रांनो, बघू शकताय. वाटत नव्हतं इथं भेटल म्हणून, भेटले. चला तर पेशंट ठेवायला लागणार आहे. तर मित्रांनो आता हे कट करून घ्यायला लागणार आहे, पूर्णपणे आत आलेलं आहे, त्याच्यामुळे काय काढताना यायचं तो आता कट करून घेतोय. तर बघू शकता मित्रांनो या खालच्या साईडला या त्या साईडने या साईडला आलो तर दुसरी एक मरळ सापडलेली आहे मित्रांनो. हे थोड्या बारक्या साईजचे आहे पण भेटले, ते महत्वाचं आहे मेन आहे. बघू शकता हे बारक्या साईजचे, हे आला गळवरतीच लागलेले आहे, आता ते काढून घ्यायला लागणार आहे.
मित्रांनो, पुळावरनच दोन तर मरळी सापडल्यात. पहिले मरळ त्या साईडला सापडले आणि दुसरी या साईडला सापडलेले. आणि आता बघू शकता त्या साईडला जाऊन बघणार आहे, त्या ब्रिजच्या त्या खालच्या साईडला जाऊन बघणार आहे. तिकडे दगडी दिसतात, त्या दगडींनी मरळी असू शकतात. बघू आता त्या साईडने जायला लागणार आहे. चला. तर मित्रांनो, परत एकदा तिसरी सुद्धा मरळ पकडलेले आहे. खाली चाललो होतं इथं बघितलं तर मरळ आली वरती. बघू शकताय मित्रांनो, तिसरी सुद्धा मरळ पोळावरनच पकडलेले. हे सुद्धा आत तिने खाल्लेले तर ते कट करून घ्यायला लागणार आहे. तर मित्रांनो, तीन तर मरळी सापडलेले आहे. बघू शकताय चांगली सुरुवात झालेली आहे आज. बघू शकताय मित्रांनो, या पहिल्या दोन आणि या आताची. तर मित्रांनो, त्या साईडला आता जाऊन बघणार आहे. तिकडं दगड आहेत मानल्यावर तिकडं मरळी असतील. तर मित्रांनो, या साईडला एवढ्या जागेत तर काही मरळ नाही दिसली. आता त्या साईडला थोडं खाली जाऊन बघणार आहे, तिथपर्यंत दिसतात का नाही मरळी, नाही तर बघू दुसरीकडे जाऊन बघू. बघू शकता इकडं किती भारी लोकेशन.
बघू शकता तिकडे एक मरळ पकडलेले मित्रांनो, त्या साईडला लागलेले बघू शकता. आणि ते चांगल्या साईजचे मरळ. तर मित्रांनो चांगल्या साईजचे मरळ लागलेले बघू शकताय. एवढी मोठी मरळ बघू शकताय मित्रांनो. परत सुद्धा एक मरळ पकडली, तरी सुद्धा एक मरळ निसटून गेलेले आहे. चांगले मोठ्या साईजचे होते ती. तर मित्रांनो मी त्या तिकडे जाणार आहे, थोड्या पाण्यात जाऊन बघणार आहे. तिकडं मोठ्यांना मरळ निघतात, तिकडं जाऊन बघणार आहे. तिकडं एखादी मोठी मरळ भेटू शकते. तर फायनली मित्रांनो चांगले मोठ्या साईजचे मरळ पकडलेले बघू शकताय. आत गेलो पण बघू शकताय फायदा झालेला आहे. त्याला एक कागद सुद्धा अडकून आलेलं आहे. त्या कागदातच मरळ आहे चांगल्या मोठ्या साईजचे.
बघू शकता मित्रांनो किती मोठे मरळ आहे. परत सुद्धा एक मरळ मित्रांनो पकडलेले आहे, बघू शकताय. आज भरपूर मरळ भेटलेले आहेत. बाकी त्या मध्यभागी जागेत सगळे मरळे निघतात, तिथं जाऊन मग ते पकडायला लागणार आहेत. तिथंच भेटतात. आता परत एकदा चाललोय, खांदे लावून घेतले. तर मित्रांनो ही सुद्धा सगळ्यात मोठी मरळ आहे.
बघू शकता ही सगळ्यात मोठी मरळ आहे मित्रांनो. तर पिंकीला लावलंय कट करायला. पिंकीला सुद्धा जमतंय ते तंगूस कट करायला आणि कट केलाय. आज मित्रांनो चांगल्याच मरळी पकडलेले आहेत. तर मित्रांनो ही मरळ ठेवलेली आहे ना, ह्यो खाडा जो दिसतोय ह्यो माशाचा आहे, कांच्या तरी माशाचा आहे, मोठ्या चिलापीचा किंवा दुसऱ्या माशाचा असं जागा असतोय गोल राऊंडला. आणि असे खड्डे बऱ्याच आतमध्ये सुद्धा आहेत, ते माशाचे जे असतात जागे. ज्या टायमाला जे जास्त पाणी असतंय त्या टायमाला. आणि मरळ तर सापडलीच. याला वरती गळ दिसतोय म्हणल्यावर तो काढून घ्यायला लागणार आहे. मोबाईल होत्या. तर मित्रांनो बघू शकताय मरळ किती पकडल्यात त्या. तर दहा दहा एक पकडल्यात मरळी मित्रांनो, दहा एक मरळी म्हणल्यावर भरपूर मरळी आहे. तर मित्रांनो वीस तीस किलोमीटरवर लांब आलोय ना आता, तितकंच परत थोडासा टाइम लागणार आहे जायसाठी. तर मार्केटला सुद्धा आज मरळी भेटलं त्या घेऊन जायला लागणार आहे. आता निघायला लागणार आहे. आता बारा अजून गेलेले आहेत, तर याच टायमाला निघायला लागणार आहे. चला घरी गेल्याच्या नंतर दाखवतो परत एकदा.
सकाळी इथनं गेलतो खाली तिकडं आणि तिकडं भरपूर मरळी भेटलेले आहेत. आणि या ब्रिजवरती सुद्धा इथं सुद्धा सकाळी तीन मरळी पकडल्या, दहा एक तरी मरळी भेटल्या तिकडं खाली जाऊन मित्रांनो. त्या पण एकाच ठिकाणी भरपूर मरळी सापडल्यात. तर चला आता घरी जायला. तर मित्रांनो घरी येऊन पोहोचलेलो आहे आणि मरळी सगळ्या पाट्यामध्ये ठेवलेले आहेत, बघू शकता. इतक्या मित्रांनो मरळी पकडल्या तिकडं. आणि आता थोड्या वेळाने मार्केटला सुद्धा जायला लागणार. तर मित्रांनो बघू शकताय मरळ कापायला घेतलेले आहे. आणि ती एक अर्धा किलोचे मरळ आहे, ते आता कापून देणार आहे त्यांना गिरायकाला. मित्रांनो मार्केटवरून आलेलो आहे घरी. आता जे मासे होते ते सगळे संपलेले आहेत आणि आज भरपूर मरळी सापडल्या होत्या, तर चांगल्या आज सुरुवात पण झाली होती आणि मार्केटला सुद्धा सगळ्या मरळी संपलेले आहेत आणि लोक सुद्धा विचारतात मरळी, त्याच्यामुळं गिराईक सुद्धा आहे मरळीला. आणि काय नाही मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.